नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीची लसणाच्या फोडणीमधील हिरवी मिरचीचा ठेचा आणि लाल तिखटातली दोन प्रकारच्या अशा करडईची भाजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर तुम्ही बघू शकताय दिसायला पण किती मस्त दिसते ही भाजी. तर आता आपण बनवूया. तर आज आपण दोन प्रकारच्या करडईची भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे ही करडईची भाजी चिरून घेतलेली आहे आणि ही अशी अक्कीची अशी छोटी छोटीशी लांब लांब करडईची भाजी आहे बघा. हे अशी आपण असंच करणार आहोत. त्याचसोबत घेतलेलं आहे बघा असं जाडसर खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वाटलेलं आहे मोठं मोठंसं. आणि इथं घेतलेलं आहे बघा हिरवी मिरचीचा ठेचा लसूण घालून वाटलेला आणि ठेचून घेतलेला लसूण आहे फोडणीसाठी. त्यासोबत घेतलेला आहे बघा लाल तिखट, फक्त मीठ जिरे घालून वाटलेलं हे लाल तिखट आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर इथे बघा आपण कढई तापायला ठेवलेली आहे. तर यामध्ये टाकून घेऊया आपण तेल. तेल तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर इथे एक मी 3 माप तेल टाकलेलं आहे, छोटासाच माप आहे. तेल गरम करून घेऊया. तेल तापलं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ठेचलेला लसूण. फिरवून घेऊया थोडंसं. लसूण छान फ्राय झाले की त्यामध्ये टाकून घेऊया आपण करडईची भाजी. सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे आपण मिक्स करून घेतलेला आहे बघा. तर आता टाकून घेऊया आपण थोडंसं लाल तिखट, त्यासोबत टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि सर्व फिरवून घेऊया.
तर हे बघा असं फिरवलेलं आहे. तर आता टाकून घेऊया. गॅस बारीक करू थोडासा आणि त्यामध्ये टाकून घेऊया शेंगदाण्याचं कूट. सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारची लाल तिखटातली पण भाजी छान लागते चवीला. तर आता आपलं सर्व फिरवून झालेलं आहे, बघू शकता. तर यावरती लावून घेऊया झाकण. एक 3 मिनिट आपण झाकण लावून घेऊया. 3 मिनिटांनी बघू. तर इथे बघा आपले 3 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर आपली भाजीला बघा असं पाणी सुटत आलेलं आहे. फिरवून घेतलेलं आहे बघा. तर अजून एक 2 मिनिट आपण झाकून ठेवूया. तर इथे बघा 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली मस्त इथं आपली भाजी पण शिजलेली आहे. शिजून केवढी झालेली आहे बघू शकता तुम्ही भाजी, आणि छान असं तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मस्त असं करडईची भाजी आपली तयार झालेली आहे, एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे बघा. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर आता आपण ठेचा घालून करडईची भाजी करणार आहोत. तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा आपलं तेल तापलेलं आहे. ठेचा टाकून घेऊया आता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ थोडंसं आणि मस्त ठेचा फ्राय करून घेऊया. तर आपला ठेचा असं छान फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आपण चिरून घेतलेली करडईची भाजी टाकून घेऊया.
सर्व मिक्स करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे ठेसामध्ये भाजी. तर आता टाकून घेऊया शेंगदाण्याचं कूट आणि छान असं परतून घेऊया. तर आपलं सर्व फिरवून झालेलं आहे. बारीक गॅस करूया आणि एक 5 मिनिट आपण बारीक गॅसवरती झाकण लावून ठेवूया. 5 मिनिटांनी बघू. तर इथे बघा आपले 5 मिनिट झालेले आहेत. झाकण काढूया. तर यातले सर्व पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व असं मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे बघा तुम्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि किती छान अशी इथं आपली करडईची भाजी तयार झालेली आहे. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय. आणि यातलं सर्व असं पाणी आटलेलं आहे आणि छान असं फिरवून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ही भाजी काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि छान असं मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण इथं करडईची भाजी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे हिरवी मिरचीचा ठेचा घालून आपण ही भाजी बनवलेली आहे. तर ही लाल तिखटातली भाजी बघू शकताय तुम्ही, ही पण भाजी किती मस्त झालेली आहे दिसायला पण आणि ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. उन्हाळ्यात तर त्या भाज्या खायला खूप छान असतात आणि चवीला पण लागते. तर अजिबात इथं पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही आपण आणि अशा प्रकारे करडईची भाजी तयार केलेली आहे. तर करडईची भाजी बनवताना तिखट मिठाचा वापर कमी करायचा किंवा भाजी भरपूर आहे म्हणून आपण जर मीठ तिखट जास्त टाकलं तर भाजी शिजलं की कमी होते, थोडीशी होते, मग नंतर खाताना अजिबात म्हणजे भरपूर तिखट लागतं आणि मिठाचा वापर पण त्यात जास्त झाल्यामुळे भाजी पण खरट लागते. त्यामुळे कमी तिखट मिठाचा वापर करा आणि अशा प्रकारे भाजी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.